उद्धवजी, अटक कोणी कोणाला करायची भाषा तुम्ही सांगताय. मान्य देवेंद्र फडणवीसांना खोट्या केसमध्ये अटक करून तुरुंगात टाकण्यासाठीची सगळी कहाणी देवेंद्रजींनी सभागृहातच मांडली आहे. कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पेन ड्राईव्हच्या रूपाने त्या ठिकाणी असलेल्या सीबीआयकडे पोहोचली आहे. आता त्या ठिकाणी इन्क्वायरी सुद्धा चालू आहे. अजिबात चिंता करू नका. तुम्ही मुख्यमंत्री असताना हा जो काही उद्योगधंदा झाला, देवेंद्र फडणवीसांना अटक करून जेलमध्ये टाकू, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र आणि मराठी माणूस अजून त्याच्यावर डोळा ठेवून आहे, लक्ष ठेवून आहे. आणि म्हणून खोट्या गोष्टींवर जर आव्हान देणारच असाल तरी भाषा हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांची भाषा नाहीये. तुम्ही राहू नाही तर मी राहू, तुम्हाला गांभीर्याने कोण घेते उद्धवजी? असंच गाडण्याची आणि संपवण्याची भाषा तुम्ही शरदचंद्र पवारांशी करत होतात, सोनिया गांधीच्या काँग्रेसशी करत होतात. आणि ज्या वेळेला वेळ पडली, स्वतःचा स्वार्थ जागृत झाला, तेव्हा त्या शरद पवारांना तुम्ही मिठी मारलीत आणि गाडण्याची भाषा विसरलात. ज्या तुमचा स्वार्थ खुर्चीचा झाला तेव्हा सोनियाजींच्या काँग्रेसकडे तुम्ही कुर्निसात करायला गेलात, त्यांना संपवण्याची आणि गाडण्याची भाषा तुम्ही विसरलात. त्यामुळे जनता तुम्हाला गांभीर्याने घेत नाही. आणि देवेंद्रजींसारखा कार्यकर्ता तर या आव्हानावर प्रत्यक्ष महाराष्ट्राची, मराठी माणसाची आणि या देशाच्या सेवेमध्ये सदैव तत्पर आहे. आव्हान घेतलं.